हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं शिवप्रताप दिनानिमित्त रविवारी चोवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता सोलापुरातील कर्णिक नगर मैदान इथं हिंदू गर्जना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे.
हिंदू राष्ट्र सेना सोलापूरच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही शिवप्रताप दिनानिमित्त रविवारी चोवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता कर्णिक नगर मैदानावर हिंदू गर्जना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेला हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय देसाई हे संबोधित करणार आहेत, अशी माहिती हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे यांनी दिली.
येत्या रविवारी चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हिंदू गर्जना सभा आयोजित केलेला आहे. सालाबादाप्रमाणे शिवप्रताप दिनानिमित्त आपण सभा आयोजित करत असतो. सभा करण्याचा उद्देश देवजय धर्म, जनजागृती, जातीपातीमध्ये विभागलेला हिंदू समाज हिंदू हिंदू म्हणून एकत्रित आले पाहिजे. लाईन जिहाद, धर्मांतर, गोहत्या विरोधात ताकदीने त्यासाठी लढा उभा केला पाहिजे म्हणून हिंदू गर्जना सभाचे आयोजन करत असतो. आव्हान सोलापुरातील सगळं माता भगिनींना, हिंदू बांधवांना आवाहन करतो की हिंदू गर्जना सभामध्ये बहुसंख्येने, मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. हा सभा देवदेव धर्माच्या लव जिहाद, लँड जिहाद, गोहत्याच्या विरोधात आपला सभा असणार आहे.
यावेळी विश्व हिंदू परिषदेचे पूर्व जिल्हाध्यक्ष हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण, हिंदू राष्ट्रसेना महिला आघाडीच्या हर्षा ठाकूर यांचंही मार्गदर्शन लाभणार आहे. या प्रसंगी उद्योजक बाबूभाई मेहता, सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. जातीपातीत विभागलेला हिंदू संघटित करणं हा सभेचा मुख्य उद्देश आहे. भारताला हिंदू राष्ट्र घोषित करण्याची मागणीही सभेतून करण्यात येणार आहे. अयोध्येत प्रभू श्रीराम लल्ला विराजमान होणार आहेत. या निमित्तानं अयोध्येहून आलेल्या मंगल अक्षता कलशाच्या दर्शनाची व्यवस्थाही सभेच्या ठिकाणी करण्यात येणार आहे. या सभेला हिंदूंनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन शहर संघटक आनंद मुसळे यांनी केलं. या पत्रकार परिषदेला उपसंयोजक विलास पोतू, श्रीकांत सुरवसे, रोहन सोमा, उपमहानगर प्रमुख लिंबाजी जाधव, अभिजित आरळीकर, ओंकार दोडतले आदी उपस्थित होते.